तुम्ही पण ह्या गोष्टीशी साक्ष आहात. गेले 5 वर्ष बदनामीचा प्रयत्न हा होतच आहे सातत्याने. कोर्टात आहे, कोर्टात बोलू. पण महत्वाची गोष्ट हीच आहे, मी तुम्हाला वारंवार सांगितलेलं आहे की आम्ही आणि खास करून आपण पाहिलं असेल, माझं ट्विट असेल किंवा आम्ही सगळेच एकत्र आम्ही ह्या सरकारला ह्या एका अधिवेशनामध्ये एक्सपोज केलेलं आहे. फक्त आम्ही नाही तर संघाने पण एक्सपोज केलंय. काल तर सर संघातले देखील लोक बोललेत ना की औरंगजेब विषय हा चुकीचा आहे. मग आता भाजपचे मंत्री त्यांच्यावर कारवाई करायला मागणार का? आज आम्ही हाच प्रश्न विचारत आहे की महाराष्ट्र हा नेऊन कुठे ठेवलेला आहे. आपण पाहताय की आज हाऊस बंद कशावरनं पाडायचं, तर माझ्यावरनं पाडायचं, पाडू द्या. पण जनता हाच सवाल विचारत आहे की तुम्ही तर सत्ताधारी पक्षातले आमदार आहात, तुम्हाला जर निवडून दिलं असेल आम्ही तर काम करायला निवडून दिलेलं आहे, महाराष्ट्राबद्दल बोलायला दिलेलं आहे. बोला ना, महाराष्ट्राबद्दल चर्चा करा.
आदित्यजी, आपण त्यांच्या वडिलांनी काल याचिका पुन्हा एकदा दाखल केलेली आहे. इतक्या दिवसानंतर हे प्रकरण पुन्हा का आलं असं आपल्याला
मी हेच तुम्हाला सांगतो ना, 5 वर्ष सतत हे जे काही चालू आहे, कोर्टात जे होईल ते होईल.
कुठेतरी पॉलिटिकल, आदित्यजी, कुठेतरी
मी एकच सांगेन की परत एकदा मी तुम्हाला सांगतोय, 5 वर्ष बदनामीचा प्रयत्न झालेला आहे, कोर्टात असेल तर कोर्टात उत्तर देऊ.
Political vendetta.
बघा, मला त्याच्यात जायचंच नाही. आणि तुम्हाला सांगतो, मी आतापर्यंत 5 वर्षात मी जे मुद्द्याचं ते बोलत आलेलो आहे आणि तेच बोलत राहणार.
एसआईटी ने आपको कभी बुलाया था? 1.5 साल हो गए एसआईटी फॉर्म होकर.
देखिए, मैं तो लड़ते आया हूँ और अभी भी आप ही के लोगों में हूँ. लोगों से जो लोगों के काम है वो लेके जा रहा हूँ. मात्र यही है कि बदनामी की कोशिश चलती रहेगी, मेरी लड़ाई इस देश के लिए चलती रहेगी.
आदित्य, सवाल ये है कि 5 साल के बाद, आदित्य, सवाल ये है कि 5 साल के बाद अचानक इस मुद्दे को क्यों उठाया गया?
ये सवाल मेरे लिए नहीं, सवाल आप सबके लिए.